त्यावेळेला आकाशवाणीची सुरुवात पुण्यामध्ये झाली होती, एकोणीसशे त्रे त्रेपन्न साली बहुतेक झाली असावी. आणि तिथे सीताकांत लाड या नावाचे अतिशय समजूतदार, म्हणजे अतिशय खराखुरा ज्ञानी म्हणावं, खरा जाणता म्हणावं असा रेडिओतला अधिकारी. तर त्यांच्या डोक्यात सतत कल्पना की काहीतरी नवनवीन आणि अप्रतिम असे कार्यक्रम कर आपल्याला करायचे आहेत. आणि मग माडगुळकर आणि ते अगदी घट्ट मित्र. ते सीताकांत त्याला अण्णा म्हणायचे, अण्णा तुला काही सुचतं का बघ.
विशेष सूचना, कवी ग दी माडगुळकर यांनी रचलेल्या गीतरामायण कार्यक्रमांची सुरुवात येत्या रामजन्मदिनी शुक्रवार तारीख एक एप्रिल रोजी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होत असून एकोणीसशे छप्पनमधील रामनवमीपर्यंत ते चालू राहतील. प्रत्येक गीत दर शुक्रवार, शनिवार आणि रविवार सकाळी पावणे नऊ ते नऊच्या दरम्यान सादर करण्यात येईल. गीत रामायणाचे संगीत दिग्दर्शक आणि प्रमुख गायक आहेत सुधीर फडके.
त्यावेळी माझी ख्याती अशी होती की हा फार झटपट संगीत करतो, बरं का, अशी माझी ख्याती होती, बरं का. म्हणजे याला त्यावेळेला केव्हाही कुठलंही गाणं द्या ते लगेच काही तासामध्ये तो तयार करून देतो, अशी ख्याती अशी नसावी खरं म्हणजे, परंतु होती. आणि प्रभाकर जोग हे त्यावेळचे माझे सहाय्यक, संगीत सहाय्यक, असिस्टंट, अत्यंत हुशार मनुष्य, अत्यंत हुशार.
गीत रामायणाचं दर आठवड्याला एक गाणं रेकॉर्ड व्हायचं, परंतु सगळी गाणी काही माडगुळकरांनी लिहिलेली नव्हती. त्यामुळे एक गाणं रेकॉर्ड झाल्यानंतर दुसरं गाणं जर मिळालं नाही वेळेवर तर काय करायचं, तर ते गाणं त्यांच्याकडनं मला जाऊन आणावं लागायचं. तर मी पंचवटीवर गेलो त्यांच्या बंगल्यावर की फाटकात मला पाहिलं पाहिलं की ते आतून ओरडायचं, आला रे आला, रामाचा दूत आला, आता हा काय गाणं घेतल्याशिवाय जायचा नाही.
त्यांच्याकडे गेलं की वाल्मिकी रामायणाचं मोठं पुस्तक जाड असं ते उघडायचे, पानं उलटत जायचे, पानं उलटत जायचे आणि एखादा प्रसंग चांगला वाटला की ते पुस्तक बाजूला ठेवायचे, कागद ओढायचे. आणि खरोखर मी अगदी सुरुवातीला सांगितलं होतं की एक टकी लिहायचे, अगदी तसंच काही काही गीतं तर तेरा तेरा कडव्याची आहेत, काही बारा कडव्यांची आहेत, काही दहा कडव्यांची आहेत आणि काही आठ कडव्यांची आहे. पण आठ कडव्याच्या खाली एकही गीत नाही. आणि एक टकी सुरुवात जे करायचे ते शेवटी ग दी मा असं लिहून ते हातात कागद द्यायचे.
गीत रामायणाचं पहिलं गाणं जे आहे ना त्याचा इतिहास फार गमतीदार आहे.
आम्ही रिक्षा केली आणि रेडिओत गेलो. बाकी सगळे मंडळी म्युझिशियन्स होते.
तर मी माडगुळकरांना म्हटलं, अहो गाणं द्या ना, गाणं कुठं आहे?
अण्णा म्हणाले माझं गाणं कुठे आहे? गाणं मी तर का दोन तीन दिवसापूर्वीच नेमिनाथबरोबर माणिकबाईंच्याकडे पाठवलं, कारण माणिकबाईंच्याकडे आमच्या रिहर्सल्स व्हायच्या.
मी म्हटलं माझ्याकडे नाही दिलं तुम्ही. अहो काय म्हणताय म्हणाले तुम्ही नाही दिलं म्हणून, मी सगळ्यांच्या समोर तुमच्या हातात दिलं. म्हटलं अजिबात माझ्याकडे दिलेलं नाही, माझ्याकडे गाणं नाही. ते म्हणले माझ्याकडेही नाही आहे.
आणि शेवटी असं ठरलं की सीताकांत लाड शेवटी अण्णांना म्हणाले की अण्णा गाणं काही कुठे सापडत नाही आहे, तर तुम्ही आता आपलं परत लिहावं लागलं गाणं. अण्णा भडकले आणि म्हणाले की मी मी का परत गाणं लिहीन, या गबाळ्या माणसाची शिक्षा मला का?
मी म्हटलं खरोखरच माझ्याकडे तुम्ही दिलं नाही, दिलं नस दिलं असतं तरी इतक्या आणीबाणीच्या वेळेला मी ते विसरून आलो असतो का? आणि नाहीतर पुन्हा सांगितलं असतं की हो घरी विसरलो मी परत घेऊन येतो, पण खरोखर तुम्ही मला काय दिलेलं नाही आहे. ठीक आहे म्हणाले, मी पुन्हा गाणं लिहिणार नाही आणि मी घरी जाणार.
शेवटी सीताकांत लाड म्हणाले ते फार उगीच चालणार नाही, उद्या ब्रॉडकास्ट आहे, गाणं लिहायलाच लागेल. आणि शेवटी त्यांनी त्यांना खोलीत कोंडून ठेवलं. आणखीन सांगितलं
तू बसून आत्ताच्या आत्ता नवीन गाणं लिहायचं आणि ते गाणं लिहून झालं की दारावर टकटक करायचं, मी दारावर बाहेरून कडी घालून घेणार आहे. टकटक करायचं, टकटक आवाज झाला की मी दरवाजा उघडणार.
स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
उदास का तू आवर वेडे, नयनातील पाणी लाडके कौसल्ये राणी.
तुझ्या यज्ञी मी प्रगट जाहलो, हा माझा सन्मान. दशरथा दशरथा घे हे पायसदा.
दुष्ट मायाविनी शापिता यक्षिणी, वर्तनी दर्शनी ही अभद्रा, जोड धणी कार्मुका सोड रे सायका, वार ही त्राटिका रामचंद्रा.
दोन ओंढक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
माडगुळकरही म्हणतात आणि मीही म्हणतो की गीत रामायण हे केलेलं नाही आहे, ते झालेलं आहे. कुणी कुणीतरी वरून आमच्या दोघांच्याकडून ते करून घेतलेलं आहे. आम्ही पुन्हा करू म्हटलं तर ते आमच्याकडून होणार.